मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जो भारतीय पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला, अनेक पर्यटक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. अशा ह्या निंदनीय घटनेचा, कृत्याचा शिवसेना दापोली तालुका यांच्या वतीने प्रथमतः आम्ही निषेध व्यक्त करतो. जे दहशतवादी हे पाकिस्तान ह्या देशातील होते असं समजतं आहे आणि म्हणून त्या पाकिस्तान ह्या देशाचा देखील आम्ही या दापोली शिवसेनेच्या वतीने त्यांचा निषेध करतो आहे. जे ह्या हल्ल्यामध्ये ज्यांचे प्राण गमावले आहेत त्या सर्वांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली या आमच्या तालुक्याच्या वतीने निश्चितच आम्ही वाहतो आहे. निश्चितच केंद्र सरकार या हल्ल्याचा बदला घेईल अशी अपेक्षा आम्हाला सर्व शिवसैनिकांना, महाराष्ट्रातल्या आणि तमाम देशवासियांना त्याची आशा आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे भारत माता की
वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.